भाजलेले आहेत. आणि त्याला बारीक वाटून घ्यायचं. आता हे आता हे आपलं बारीक तुरीचं वाटून झालं. चला आता आपण आमटीला फोडणी करू. चला आपलं तेल गरम झाले, पण आता मोहरी टाकून घेऊ. जिरे, हे फोडणीचं अद्रक लसूण खोबरं, आपण आता त्याच्यात हळद टाकून घेऊ, कोथिंबीर, वाटण, आता मसाला टाकून घेऊ आणि मीठ. मीठ आपल्या अंदाजाने आपल्याला जेवढं लागतं तेवढं. त्याच्यात पाणी गरम केले ते पाणी टाकून घेऊ गरम. आपल्या घट पातळच्या अंदाजाने पाणी वापरायचं. तर याला आपण शिजवून देऊ. थोडं गरम झाले आता हे आपण याच्यात लगेच थोडासा येसूर टाकू कालून. आपल्याला गरम पाण्यात येसूर कालून काला टाकायचा, थंड पाण्यात नाही टाकायचा. लागन तसं टाकायचं, जास्त टाकायचं नाही, मग काय होतं घट्ट होती जास्तच. आपल्याला लागन तेवढाच टाकायचा. येसूरने आमटी भारी होती. आपल्याला येसूर जर नसल ना आपल्याला आमटी करायची असली तुरीची, तर मग आपण बाजरीचं पीठ देखील चांगलं खमंग लाल भाजायचं आणि टाकून द्यायचं त्याच्यात. चला आता आपण येसूर टाकून घेऊ त्याच्यात. आता याला आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची. चला आपली आता आम आमटी शिजली, चांगली तयार झाली. आपण कोथिंबीर टाकू. शिजली, आता आपण गॅस बंद करून सर्व करू. चला किचन आईच्यामधली तुरीच्या तुरी ओल्या तुरीची आमटी तयार झाली. अशी करून पा, खा
आणि आपल्या आईचे चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.
चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.